श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत राजगिराचा शिरा कसा बनवायचा याची रेसिपी. एकदम झटपट होणार आहे आणि खायला पण खूप छान लागतो, टेस्टी लागतो स्वीटमध्ये. तर त्याच्यासाठी बघा आपण इकडं गूळ घेतलेला आहे, थोडेसे काजू बदाम आणि राजगिरा घेतलेला आहे, आमच्या वडिलाच्या शेतामधलाच आहे. तर आता आपण त्याला लह्या बनवून घेणार आहोत. एवढंच साहित्य लागतं, बाकी कोणतंही लागत नाही आणि थोडंसं तूप एक लागतं. तर आता मी चूक आधी काय केली होती, नॉनस्टिकची कढई घेतली होती. तर नॉनस्टिकच्या कढईमध्ये लह्या बनवायला म्हणजे थोडं करपलं जातं. थोडीशी आपली जर्मलची जी कढई असते का जाडबुडाची, ती शक्यतो तुम्ही कढई घ्या. तर मी त्याच्यातला तुम्हाला फरक दाखवते. आता लह्या बनवताना आता नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, एक सुती कपडा घ्यायचा आणि हलक्याशा हाताने त्याला फिरवत राहायचं. आणि ही रुंदीची कढई होती, आपल्याला थोडीशी खोलगट टाईपची कढई पाहिजे. तर एवढ्या छान लह्या झालेल्या नाहीत. बघू शकता साईडला राजगिरा तसाच राहिलेला आहे. ही माझ्याकडून मिस्टेक झाली आहे, ही तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही म्हणता काय दाखवली, पण तुमच्याकडून पण मिस्टेक होऊ नये. आणि जर तुम्हाला जमत असेल तर बघा. आता नंतर मी जर्मलची कढई घेतली, बघू शकता तुम्ही जाडबुडाची आणि खोलगट पण आहे. बघू शकता एक नंबर अशा मस्त लह्या तयार झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर अशी जाडबुडाची आणि जर्मलची शक्यतो कढई वापरा. आणि सुती कपड्याने असा राजगिरा थोडा थोडा टाकून हलवून मस्त अशा त्याच्या लह्या फुलल्या जातात आणि छान लह्या पण बनतात. हलवत राहायचं त्याला सुती कपड्याने, एक हलक्या हाताने हलवायचं, जास्त दाब देऊन पण नाही हलवायचं. मस्त बघू शकता कशा लह्या होतात तयार, पांढऱ्या शुभ्र. घरचा राजगिरा आहे त्याच्यामुळं खूप छान आहे राजगिरा पण. आणि जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर विकत्रीच्या लह्या पण भेटतात आणि राजगिरा पण मिळतो. तर बघू शकता मस्त असं आपल्या राजगिऱ्याच्या लह्या तयार आहेत. तर आता त्याच कढईमध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत आणि गूळ टाकून आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गूळ नसेल वापरायचा तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. आता थोडंसं पाणी टाकून गूळ विरघळून घ्यायचा आहे. पुन्हा नंतर आणखी थोडंसं मी आपल्याला म्हणजे राजगिराचा शिरा गुळाच्या किंवा साखरेच्या पाण्यामध्येच शिजवायचा असतो. तर आणखी पाणी टाकलेलं आहे. आता पूर्ण वितळून घेऊत आपण गूळ. गूळ छान वितळला गेलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोड्या थोड्या करून लह्या टाकायच्या आहेत. जशा लागतील तशा लह्या टाकून घ्या तुम्ही. तर आधी मी थोड्याशा टाकून दाखवते. थोड्याशा टाकायच्या आणि छान असं मिक्स करायच्या. आता शक्यतो या पाण्यामध्ये माझ्या सगळ्याच लह्या बसतात, कारण की त्या अंदाजेच मी पाणी टाकलेलं आहे. तर आता छान असं मिक्स करून घेऊत आपण.
तर मस्त आता छान याला वाफलून घ्यायचं आहे. ते पूर्ण पाणी आटेपर्यंत छान ह्या वाफाळ्या पण जातात आणि मस्त एक नंबर असा शिरा तयार होतो. थोडंसं वाटलंच तर तुम्ही झाकून पण ठेवू शकता काहीतरी त्याच्यावरती, म्हणजे छान वाफाळल्या जातात. तर आता थोड्या वेळ आपण छान असा होऊन देऊ शिरा. तर बघू शकता पूर्ण असं वाफळलेला आहे, थोडासा चिकटपणा मस्त असा आलेला आहे आपला शिरा, म्हणजे पूर्णपणे ह्या वाफाळलेल्या आहेत, शिजलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, छान तयार झालेला आहे. आता या स्टेजवर काय करायचं, आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, कारण की तुपाने छान चव येते. तर मस्त तूप टाकून मिक्स करून घेऊ तुपामध्ये. मस्त तुपामध्ये बघा मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्यानी काजू आणि बदामचे काही तुकडे करून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहेत. मस्त बघा आपला शिरा झाला तयार, झटपट होणार आहे. म्हणजे फराळी आता श्रावण महिना सुरू असल्यामुळं उपवास तर भरपूर असतात, तर फराळीला ते शाबू आणि वरईचा भात खाऊन पण कंटाळा येतो, कधी कधी स्वीटमध्ये पण खाण्याची इच्छा होते. तर नक्कीच असा राजगिरचा शिरा तुम्ही बनवू शकता, एक नंबर मस्त असा स्वीटमध्ये आणि पटकन होणार आहे, जास्त टाईम पण लागत नाही त्याच्यासाठी. तर नक्कीच अशा छान छान रेसिपी आपल्या रोज मी व्हिडिओ आपले एक एक मी रोज असा टाकीत असते. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की म्हणजे जास्त दिवसाचा चॅनल नाही, एक 3-4 महिने झाला आपण चॅनल काढलेला, पण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची आपल्याला गरज आहे. तर रोज असंच व्हिडिओ छान छान बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.